साठवणीचे रुदले जागी. देव मंदला देव मंदला भाव बुडाला काय करू, देव नलगे देव नलगे साठवणीचे रुदले जागी. देव घ्या फुका, आता तरी घ्या. देव घ्या फुका, आता आता बी नको. देव घ्या फुका देव घ्या फुका नलगे रुका मोल काही. देव नलगे देव नलगे साठवणीचे रुदले जागे. दुबळा तुका भावे वीण, दुबळा तुका भावे वीण, उदारा देव घेतला ऋण. देव नलगे देव नलगे साठवणीचे रुदले जागे. अर्थात देव घ्या कोणी देव घ्या कोणी, आयता आला घर पुसोनी. पांडुरंगा करू प्रथम, पांडुरंगा करू प्रथम, पांडुरंगा करू प्रथम, पांडुरंगा करू प्रथम. जयांचे केली स्मरण होय सकळ विद्यंजती करुण ते चिवन दुसरे चरण श्री गुरूंचे ते नमस्कारुनी. आता ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो पावन झालो चराचरी. नमो सद्गुरु तुकिया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्कर पूर्ण कीर्ती. शरण शरण हनुमंता तुम्हालो रामदूता, काय भक्तीच्या त्या वाटा मज दावाव्या सुभटा मस्तक हे पाया.
देव घ्या कोणी देव घ्या कोणी आयता आला घर पुसोनी, देव न लगे देव न लगे साठवणीची रुजली आता. देव घ्या कोणी देव घ्या कोणी आयता आला घर पुसोनी. प्रस्तुत प्राप्त स्थळी प्राप्त प्रसंगी भगवंताच्या कीर्तन रूपी सेवेकरता निवडलेला अभंग जगद्गुरु तुकोबाराय यांचा पाच चरणाचा तुम्हाला आम्हाला कल्याणाची विनंती करणारा असा अभंग आहे. विठ्ठल. तुकोबाराय या अभंगातून तुम्हाला मला विनंती करतात, देव घ्या कोणी देव घ्या कोणी आयता आला घर पुसोनी. देव घ्या म्हणतात, घ्या ना, आयता आलाय घ्या ना. विटेकरांना विनंती आहे घ्या. तुकोबाराय म्हणतात घ्या, तुम्ही बोलवला नव्हता पण तरीही घेऊन आलोय, तुम्ही सांगितलं नव्हतं, तुम्ही ऑर्डर दिलेली नव्हती तरीही मी घेऊन आलोय. पण काय करता, विटेकरांचं उत्तर काय आहे? देव न लगे. जी फुकट मिळते ना गोष्ट त्याची किंमत फुकट आहे. फुकट म्हणल्यानंतर कोण आहे नको म्हणजे आम्हाला देव तुमचा लागत नाही. का लागत नाही? तर जिथं तुमचा देव ठेवायचा ती जागा अगोदरच काय झालेली फुल झालेली आहे, हाऊसफुल जागा आहे, तिथं तुमच्या देवाला ठेवायला जागा नाही. तुकोबारायांना वाईट वाटलं, वाईट वाटलं म्हणले देव मंदला, देवाला काय आली मंदी आली. किती मंदी आली? अरे फुकट देतोय तरी घेईना तू, इतकी मंदी आली. तुकोबाराय म्हणतात देव मंदला देव मंदला भाव बुडाला काय करू. भाव बुडाला म्हणतात, देवाचा भाव बुडाला. जाऊ द्या. तुकोबाराय अशी गम एक अशी जसे हाडाचे वारकरी आहेत का नाही तसे हाडाचे व्यापारी सुद्धा आहेत. त्यांच्या लक्षात आलं हा डिस्काउंटचा जमाना आहे, बरोबर ना? तुम्हाला ह्यातलं माहिती नाही, यांना माहिती आहे. कारण डिस्काउंट डिस्काउंटवर सगळ्यात जास्त डोळा कोणाचा? कुठल्या दुकानात साडीवर पन्नास टक्के, कुठल्या दुकानात वीस टक्के, कुठल्या दुकानात तीस टक्के, सगळी बातमी आहे. लगेच सेल म्हणलं, त्या दुकानदारानं सेल म्हटलं, ईडी जत्रा पळालीच बघा. लय डिस्काउंटवर डोळा. जाऊ दे, तुमचा दुकानदार किती डिस्काउंट देतो? काय कल्पना आहे तुमची? दहा टक्के, वीस टक्के, तीस टक्के.
अरे पन्नास टक्के तुमचा दुकानदार पन्नास टक्क्यापेक्षा जास्त डिस्काउंट देऊ शकत नाही, पण माझ्या तुकोबरायांचा डिस्काउंट किती आहे? अ, शंभर टक्के. देव घ्या फुका, हा, फुकट घ्या फुकट, देव घ्या फुका, देव घ्या फुका, नलगे रुका मोल काही. रुका म्हणजे त्या काळातलं सगळ्यात छोटं नाणं आहे. जसं आता पैसा हे सगळ्यात छोटं आहे, तसं रुका हे त्या काळातलं रु-, सगळ्यात छोटं नाणं. एक रुका सुद्धा लागत नाही म्हणे, फुकट घ्या. माणसं लय बिरकी हो, फुकट म्हणलं तरी माणसं म्हणली महाराज तसं कसं हो, काहीतरी द्यायला पाहिजे ना. तुकोबाराय म्हणले पैसा वगैरे काय लागत नाही, मग तुमच्या अंतकरणामध्ये भाव पाहिजे नाही, तो भाव फक्त आम्हाला पाहिजे. माणसं म्हणली भाव कुठला द्यायचा, एक होता तोच व्हायला राहिलाय, आता दुसरा कुठला आणायचा तुम्हाला भाव? तो भाव नाही. भाव म्हणजे अंतकरणातला भाव, भगवंताविषयी असलेलं प्रेम. फक्त तुमचं भाव प्रेम फक्त पाहिजे. म्हणले नाही ना, या संसारामुळं आम्हाला तुमच्या देवावर प्रेम करायला ए सवड नाही. तुकोबाराय म्हणले अरे देव, मी ज्या वेळेला देव घेतला ना त्यावेळेला माझ्याही अंतकरणात भाव नव्हता, मीही बिन भाव, भाव नसताना अंतकरणात देव घेतला, पण नंतर माझ्या अंतकरणामध्ये भाव निर्माण झाला. तुम्ही सुद्धा घ्या, कारण दुबळा तुका भावी विन. ए मी सुद्धा भावाविन देव घेतलेला आहे, पण पुन्हा अंतकरणामध्ये देव भाव उत्पन्न झाला, तुमच्याही अंतकरणामध्ये उत्पन्न होईल. म्हणून काय करा, देव घ्या, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, आयता आला घर पुसोनी. विठ्ठल. अखंड हरिनाम सप्ताह ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा,
तुकोबाराय गाथा बारा.
सॉरी सॉरी तुकोबाराय गाथा पारायण सोहळा. आणि या गाथा पारायण सोहळ्यातील आजच्या दिवसाची कीर्तन सेवा गुरुवर्य या कार्यक्रमाचे मार्गदर्शक, या कार्यक्रमाचे व्यासपीठ चालक आदरणीय हरिभक्तीपरायण गुरुवर्य कैलास महाराज केंद्रे, की ज्यांच्या बोटाला धरून मी परमार्थामध्ये प्रवेश केला, की ज्यांच्यामुळं माझ्या आयुष्याला एक वेगळी कलाटणी मिळाली. एवढंच नाही, मी अगदी जाहीरपणे सांगू इच्छितो, कमालीचा नास्तिकवादी असणारा, कमालीचा मी नास्तिकवादी असणारा आज कमालीचा म्हणजे त्या टोकाचा या टोकाला आणायची सुरुवात ज्यांच्यामुळं झाली, ज्यांनी मला या परमार्थामध्ये आणलं ते माझे गुरुवर्य कैलास महाराज केंद्रे यांच्यामुळं, यांच्या आज्ञेनं या आजच्या दिवसाची सेवा मला प्राप्त झालेली आहे. त्याचबरोबर राणी झाशीची सेवाभावी ट्रस्ट संस्था, ग्रामस्थ भवानीमाळ पाटील वस्ती, त्याचबरोबर या मंडळाच्या संस्थापक अध्यक्षा आदरणीय गोकुळाताई पाटील, त्याचबरोबर कृपा माऊली भजनी मंडळ भवानीमाळ विटा वगैरे वगैरे सर्व ग्रामस्थांच्या सर्व भाविकांच्या सहकार्यानं हा चालत असलेला हा ज्ञानयज्ञ आणि या ज्ञानयज्ञातील आजच्या दिवसाची कीर्तन सेवा. माझी आपली पहिली पण एकदा भेट झालेली आहे दोन वर्षापूर्वी, त्यामुळं काही जास्त त्याच्याशी परिहार न देता वेळेत आपल्याला गाडी वेळेत सुटली, वेळेत पोचवली पाहिजे. अभंग थोडासा मोठा आहे पण आपण जास्त खोलात न जाता जितकं शक्य, जितकं पचल, जितकं सोसल तितकं आपण करण्याचा प्रयत्न करू. फक्त तुमच्या सर्वांची एक जबाबदारी आहे. आज सातवा दिवस, सहावा दिवस आहे, म्हणजे तुम्ही भरपूर जागरण झालेलं आहे त्याच्यामुळं, आणि जेवताना लक्षात नव्हतं व कीर्तनाला जायचं आहे, त्यामुळं पोटभर जेवलेलं आहे आणि ते मग पोटातलं आता डोळ्यावर यायला लागले. त्याच्यामुळे तुमची सगळ्यांची जबाबदारी आहे जिवंत राहून ऐकणं, आणि माझी जबाबदारी आहे तुम्हाला जिवंत ठेवून ऐकवणं. तुमची पापणी लवली नाही पाहिजे ही जबाबदारी माझ्यावर आहे. पण तुम्ही पण डोळ कानात प्राण आणून जर ऐकलं तर ते शक्य आहे, नाहीतर उगाच जर का पाय काढल्या ग काय कायचं कसं असतंय माहिती आहे का, या शेजारणीनं बरं नाही म्हणून कीर्तनाला काय आलेले असते. तर असं काय होणार नाही ह्याची काळजी घ्या. नक्कीच आपण सर्वजण परमार्थ प्रेमी आहात, निश्चित हो. संत वचनावरती, संत साहित्यावरती प्रेम करणारी सगळी मंडळी आहात. तुकोबारायांच्या गाथ्याचं पारायण सामान्य गोष्ट नाहीये, लक्षात ठेवा. आणि तेही संगीत गाथा पारायण आणि ही सगळी तुम्ही मंडळी करतात, निश्चितच तुमचं परमार्थावरती प्रेम आहे याच्यातून हे सिद्ध होतं. निश्चित आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो आणि सेवेला सुरुवात करतो. विठ्ठल.